बिना फिल्टरचा कलर बघा किती सुंदर दिसतोय भाजीला आणि टेक्स्चर पण छान आलेलं आहे. खूप पातळ नाही, खूप कोरडी नाही, छान अशी लपतपीत कारल्याची भाजी बघा चवीला एकदम छान झालेली आहे. आणि कडू म्हणाल तर अजिबात कडू होत नाही, माझी पण नाही झाली आणि तुमची पण नाही होणार. अशा पद्धतीने जर कारलं केलं ना की अजिबात कडू होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. जास्त वाटण नाही, मसाले नाही, वाफवायची कटकट नाही, उकडवलेलं नाही. चला पाहूयात आपण कसं केलं आहे ते. इथे मी कारल्यांच्या चकत्या करून घेतल्यात बरं का. हीच भाजी आपण भरल्या वांग्यासारख्या कापा करून पण करू शकतो. फक्त पोट फाडायचं, फक्त धुण्याची पद्धत मात्र अशीच ठेवा. कारल्याच्या बिया काढून घ्यायच्या म्हणजे बऱ्यापैकी कडूपणा त्याचा कमी होतो. आणि हळद मीठ लावून असं चांगलं चोळून घ्यायचं, नुसतं लावून ठेवायचं नाही, तर असं चांगलं चोळून चोळून घ्यायचं. म्हणजे मीठ आणि हळद आहे ना प्रत्येक चकतीला असं लागलं पाहिजे अशा पद्धतीने. इथे वेळ होता म्हणून मी दोन मिनिट ते साईडला ठेवले. तुमच्याकडं वेळ नसेल तर लगेचच चांगल्या पाण्याने धुवून काढायचं. शेंगदाणे, खोबरं आणि हावरी बस एवढंच आपण भाजून घेतलेलं आहे. जास्त पण भाजलेलं नाही आहे, अगदी नॉर्मल गुलाबी सर करायचं आणि मिक्सरमधून वाटण काढायचं. मिक्सरमध्ये टाकताना मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या. आता वेळ होता म्हणून याला जरा पाणी सुटले तर हे पाणी मी ना असं काढून घेतलेलं आहे. मिठामुळे याला पाणी सुटतं आणि मग कडूपणा जरा कमी होतो. आणि मग चांगल्या पाण्याने परत धुवून घ्यायचे बरं का कारले. तेलावर जिरे मोहरी टाकली की कारले फ्राय करायचे आणि झाकण ठेवून दोन मिनटं शिजू द्यायचे. आणि जास्त वेळ न ठेवता लगेचच त्यामध्ये लाल तिखट, धना पावडर आणि घरचा थोडासा काळा मसाला असेल तर तो टाका, किंवा इथे मी नगरी झटका टाकलेला आहे थोडासा, नाही टाकला तरी हरकत नाही. हळद मी टाकली नाही आहे कारण आपल्या चकत्यांना मी ऑलरेडी हळद लावलेली होती. लगेचच इथं मी ते आपण वाटण जे केलं होतं ना शेंगदाणा, हावरी आणि खोबऱ्याचं ते टाकलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं आणि हवं असेल तर याच्यामध्ये पाणी घालायचं, तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर. थोडंसं चिंचेचं पाणी मी येथे घातलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर चिंच आणि गूळ अवॉइड केला तरी चालेल. इथं मी चिंच गुळाचं कारलं करते आहे त्याच्यामुळं चिंचेचं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं साधं पाणी घालायचं आहे. अगदी रस्सा भाजी नाही करायची आहे आपल्याला, पण थोडीशी लथपथीत भाजी करायची आहे. साधारण चार पाच मिनटामध्ये कारलं पण शिजतं आणि पाणी पण आटून जातं त्याचं. मीडियम गॅसवर मी केलेलं आहे, अगदी बारीक गॅसवर पण नाही. आणि आता बघा त्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे आणि छान अगदी अशी ड्राय पण नाही आणि खूप रशाची पण नाही, असं छान टेक्स्चरची भाजी इथे तयार झालेली आहे.
हे कारलं ना अजिबात कडू होत नाही आणि इतकं झटपट होतं. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं मी ना कांद्याचं वगैरे वाटण पण केलेलं नाही आहे आणि जास्त कुठले मसाले वापरले नाही आहेत. थोडासा गूळ घातला याच्यामध्ये, जेणेकरून चिंचेचा आंबटपणा, गुळाचा गोडपणा आणि आपल्या लाल तिखटाचा तिखटपणा कॉम्बिनेशन अगदी छान होतं. भाजी नक्की करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कारल्याची भाजी कशी करता ते पण सांगा. चॅनल नवीन आहे तर लाईक सबस्क्राईब करून थोडंसं सपोर्ट करा. Thank you very much.